सहसंचालक आरोग्य सेवा पुणे यांचे अधिपत्याखालील कार्यक्रमाचे आढाव्यानुसार प्रशासकीय कामकाजात सुधारणा करण्याबाबतचे अंमलबजावणीसह स्थगिती देण्यासाठी निवेदनाद्वारे केली मागणी. पाचोरा. माननीय सहसंचालक आरोग्य सेवा पुणे सहा यांचे अधिपत्याखालील कार्यक्रमाचे आढाव्यानुसार शासनाने प्रशासकीय कामकाजात सुधारणा करण्याबाबत घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी निर्देश दिले आहेत. तथापि या शासनाचे परिपत्रकानुसार हिवताप विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाचे निवारण होण्यासाठी तत्कालीन आरोग्यमंत्री महोदयांना निवेदन देऊन चर्चा केली. सार्वजनिक आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित असताना या परिपत्राच्या अनुषंगाने हिवताप योजनेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी, आस्थापना, पदोन्नती, भविष्य निर्वाह निधी, आर्थिक व्यवहार, सेवानिवृत्तीची लाभाची आर्थिक प्रकरणे व प्रशासकीय कार्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होणार असल्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री महोदयांचे निदर्शनास आणून दिले. मंत्री महोदयांनी उद्भवणाऱ्या अडीअडचणी लक्षात घेऊन दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसचे परिपत्रकास स्थगिती दिली. त्यानंतर त्यावरील कार्यवाही थांबवण्यात आली. तदनुषंगाने हिवताप विभागातील कर्मचारी केवळ हिवताप कार्यक्रमापुरतेच मर्यादित कार्य करीत नसून साथरोग, संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग, कीटकांमार्फत प्रसार होणारे आजार, जलजन्य आजार, कुटुंब कल्याण कार्यक्रम आदी सर्व बहुउद्देशीय आरोग्य सेवेचे कार्य जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाने पूर्वापार समाधानकारक सुरळीतपणे करीत आहेत. आरोग्य कार्यक्रमाची गुणात्मक सेवा जनतेला उत्कृष्टपणे पुरवली जात आहे. तत्कालीन उद्भवलेल्या परिस्थितीचे अनुषंगाने शासनाने धोरणात्मक निर्णय घेऊन परिपत्रक काढले. या परिपत्रकाचे अनुषंगाने निर्माण झालेल्या अडचणी व समस्या लक्षात घेऊन त्यावरील अंमलबजावणीसह सहा वर्षापूर्वीच स्थगिती दिलेली आहे. तत्कालीन परिस्थिती लक्षात घेता सद्यस्थितीत पूर्वापार आमूलाग्र सुधारणा झालेली आहे. त्यामुळे दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीसचे पत्रानुसार अंमलबजावणी करण्यासाठी दिलेले निर्देश थांबवण्यात येऊन जैसे थे कार्यप्रणाली ठेवण्यासाठी या संघटनेकडून आपणास नम्र विनंती आहे. याबाबत हिवताप योजनेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे न्याय मागणीचा सकारात्मक विचार आपले लोकाभिमुख शासन करेल अशी आम्हाला अपेक्षा असून विनंती आहे. सदरचे निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यावेळी अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.